वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर येथील ग्रामदैवत संत श्री बिरबलनाथ महाराज येथील मानाचा महागणपती गेल्या 97 वर्षापासून ही गणपती स्थापनाची परंपरा ग्रामदैवत बिरबलनाथ महाराज संस्थान या ठिकाणी होते. हा गणपती महागणपती, मानाचा गणपती, मिरवणुकीमध्ये अग्रगणी अग्रस्थानी हा महागणपती, मंगरुळनाथचा महागणपती. मंगरुळनाथ शहरातील सर्वात मोठा मानाचा गणपती गेल्या 97 वर्षापासून या ठिकाणी स्थापना होत आहे. आज मंगरुळनाथ शहरातील ग्रामदैवत मंगरुळनाथ महाराज संस्थांमध्ये गणपती भगवंताची स्थापना झालेली आहे आणि त्याची रितसर आरती.